तू मला जेवण बनवायला शिकवलंस.
माझ्यापेक्षाही सुंदर जेवण बनवता बरं का तुम्ही.
तू मला धुणं धुवायला शिकवलंस.
माझ्यापेक्षा छान धुणं धुता तुम्ही. कपडा एकही फाटत नाही, मस्त नीट स्वच्छ निघतंय.
तू मला भांडी घासायला आणि ती नीटनेटकी लावायला शिकवलंस.
धुण्यापेक्षाही काय सुंदर भांडी धुता तुम्ही.
तू मला फरशी पुसायला शिकवलंस.
फरशी तर किती स्वच्छ पुसता तुम्ही.
घर आवरायला शिकवलंस.
मस्तच, माझ्यापेक्षा सुंदर.
आठवड्याला बाजार कसा भरायचा, किती भरायचा हे सगळं शिकवलं.
होय, बाजारला तर जाताय तुम्ही, अगदी निवडून निवडून छान आणताय भाजी तुम्ही. किती छान, बाजार पण मस्तच.
आता ह्या सगळ्या गोष्टी येत नाहीत मला, म्हणून मी तुला घरी माझ्या करून आणलं होतं.
हा.
आता मी त्या सगळ्या गोष्टी शिकलो.
होय.
मग तू निघ मग.
काय?
शिकलो की सगळ्या गोष्टी.
होय.
होय.
आणि बाकीचं पण सगळं अजून शिकवायचंय मला.
आणि काय राहिलंय?
बरंच राहिले. लगेच जा कुठलं, सात जन्माची गाठ आहे.